नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यावर्षी आपलं मराठी नवीन वर्ष 30 मार्च वार रविवार 2025 या दिवशी आहे. म्हणजे या दिवशी आपल्या नवीन मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि आपल्या याच दिवशी मराठी नवीन वर्षातला पहिला सणसुद्धा याच दिवशी म्हणजे गुढीपाडवा. याला आपण चैत्र पाडवा पण म्हणतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील ना एक अतिशय प्रभावी आपल्याला सेवा करायची आहे. तर काय आहे ही सेवा? लाल पिवळ्या छोट्या छोट्या पिशव्या आहे, या पिशव्यांवरती आपल्याला ही सेवा करायची आहे. याला पोटल्या पण म्हणतात. तर ह्या पोटल्या आपल्याला कुठं मिळतील, यांच्यामध्ये काय काय आहे आणि ह्या पोटल्यांवर आपण काय सेवा करायची आहे, त्या कुठं बांधायच्या आहेत आणि वर्षभर या आपल्या घरात ठेवल्यानंतर जुन्या पोटल्यांचं आपण काय करायचं, ही संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. ह्या दोन्ही पोटल्या तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळून जातील किंवा तुम्हाला जर नाही मिळाल्या तर तुम्ही त्या घरी पण तयार करू शकता. पण सर्व साहित्य आपल्याला शक्यतो घरी मिळत नाही, त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो केंद्रातूनच ते आणा. मला पिवळीच पोटली सेवा केंद्रामध्ये मिळाली, लाल पोटली मी घरीच तयार केली. लाल पोटलीमध्ये तसं दोनच वस्तू असतात, त्याच्यामुळं ती सोपी जाते घरी तयार करायला. तुम्हाला जर दोन्ही मिळाले तर दोन्ही आणा आणि एक मिळाली ती एक आणा आणि एक घरी तयार करा. आणि ही जी सेवा आहे ही आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच करायची आहे. म्हणजे सकाळीच या पोटल्यांवर सेवा करून आपल्याला त्या त्यांनी सांगितलेल्या जागेवर त्या आपल्याला बांधून द्यायच्या आहेत, अडकून द्यायच्या आहेत. तर बघा, कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण तो टिकत नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते, तर आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते ती चिरकाल राहण्यासाठी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, चांगलं आरोग्य मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे, आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ह्या ज्या दोन पोटल्या आहेत ह्या लक्ष्मीकारक आहेत, धनधान्य देणारे आहेत. त्याच्यामुळं गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला ही सेवा नक्कीच करायची आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या बांधायच्या आहेत. तर बघा, चैत्र पाडवा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी दिवसभर खूप छान मुहूर्त असतो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा मानला जातो. त्यामुळं गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला जर घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करायची, फ्लॅट खरेदी करायचं आहे किंवा नवीन वाहन तुम्हाला खरेदी करायचं आहे, किंवा तुम्हाला नवीन कामाचं भूमिपूजन करायचं आहे, या सगळ्याच कामासाठी तुम्हाला या दिवशी कुठलाही मुहूर्त बघायची गरज नाही. या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्याच्यामुळं कुठेही मुहूर्त बघू नका. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या आणि चैत्र पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना खूप छान आणि भरभराटीचं जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आता या पोटल्यांवर कशी सेवा करायची आपण ते बघू. या पोटल्यामध्ये जे साहित्य आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये काढून घ्यायचं आहे आणि उजव्या हातात घेतल्यानंतर डाव्या हातात आपल्याला आपली जी तुळशीची माळ आहे ती घ्यायची. आणि आपली जी रोजची पूजा झालेली असते त्याच्यामुळे बाकीची पूजा काही करायची गरज नाही. आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. श्रीसूक्त, पुरुषसूक्त प्रत्येकी एक वेळा, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री प्रत्येकी 108 वेळा म्हणजेच एक माळ. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर कमीत कमी 10 मिनटं हा जप करा. श्रीसूक्त वाचल्यानंतर त्याची फलश्रुती एकदा वाचा, अन्नपूर्णा स्तोत्र वाचा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर श्रीसूक्त 16 वेळा वाचून मग फलश्रुती एकदा वाचा. ही अत्यंत प्रभावी लक्ष्मी देवीची सेवा आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला धनधान्याची कमतरता अजिबात राहणार नाही. आणि ह्या पोटल्यांवर जी आपण सेवा करतो, धनधान्य प्राप्तिकारक सेवा, ही सेवा मी मागील 18 ते 20 वर्षापासून करत आलेली आहे आणि याचे मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण ही सेवा नक्कीच करा आणि अनुभव घ्या. तर या पोटल्यांमध्ये आता काय आहे, आपण एक एक करून यातलं साहित्य बघू. तर बघा, याच्यामध्ये आहे रंगारी हिरडा आणि वडाच्या झाडाची मुळी. तर हा रंगारी हिरडा तुम्हाला कुठल्या पण दुकानामध्ये, मॉलमध्ये मिळून जाईल, जर नाही तुम्हाला केंद्रात मिळाला तर. आणि वडाची मुळी तर आपल्या आसपास वडाचं झाडं असतं, तिथून आपल्याला ती मुळी आणायची. साधारण ती 3 इंच मुळी असावी. तर अशा पद्धतीने या पहिल्या लाल पोटलीमध्ये हे दोन साहित्य असतं. आणि मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीनं असं हातावर घेऊन त्याच्यावर आपल्याला ती सेवा करायची आहे आणि पुन्हा ते आपल्याला पोटलीमध्ये मग ठेवून द्यायचं. तर आपण आता दुसरी पोटली बघू, म्हणजे पिवळ्या रंगाच्या पोटलीत काय आपण ते बघू. ही जी पिवळ्या रंगाची पोटली आहे याच्यामध्ये बरंच साहित्य असतं. शक्यतो तुम्ही ही स्वामी समर्थ सेवा केंद्रातूनच घ्या, कारण हे सगळं साहित्य आपल्याला घरी नाही उपलब्ध होत. तर चला आपण तिच्यामध्ये पण बघू काय काय आहे ते.
तिच्यामध्ये रंगारी हिरडा आणि आपलं जाड मीठ, नागकेसर, तांब्याचं एक नाणं आणि तांब्याच्याच पादुका, एक हळकुंड, एवढ्या वस्तू त्याच्यामध्ये आहेत. आणि आपल्याला आपल्या जे घरामध्ये धान्य आहे म्हणजे गहू आहेत ना, थोडेसे गहू घ्यायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, तेवढी घरातली एकच वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची. गहू घ्यायची आणि त्याच्यामध्ये या सगळ्या वस्तू आपल्याला हातावर घ्यायच्या आणि मग ती आपल्याला ती सेवा करायची आणि पुन्हा ते गहू आणि ह्या सगळ्या ज्या वस्तू ह्या पोटलीमध्ये टाकून द्यायच्या आणि मग पुन्हा जर सांगितलेल्या जागेवरती पोटली आपल्याला अडकून द्यायची. पहिल्या वर्षीची पोटली आपल्याला काढून घ्यायची आहे. आदल्या दिवशी तुम्ही अमावस्येच्या दिवशी साफसफाई करणार आहात त्या दिवशी पहिल्या पोटल्या काढून घ्या आणि पाडव्याच्या दिवशी या नवीन पोटल्या तिथं बांधा आणि पहिल्या पोटल्या काढल्यानंतर त्या पाण्यामध्ये प्रवाहित करा, विसर्जित करा किंवा एका झाडाच्या खाली थोडंसं खोदून त्याच्यामध्ये पण तुम्ही त्या टाकू शकता, म्हणजे पायाखाली वगैरे त्या येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे लवकर उठून घ्या, तुमची जी रोजची कामं आहे ती कामं आवरून घ्या आणि गुढी उभारून झाली का मग ही सेवा तुम्हाला करायची आहे. देवघरात बसून ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुमची जर जास्त धावपळ होत असेल तर ही सेवा तुम्ही घरातील इतरांकडून पण सुद्धा करून घेऊ शकता आणि वेळ असेल तर तुम्ही स्वतः पण करा. सर्वात प्रथम देवाला नमस्कार करून आसनावर बसायचं आहे आणि उजव्या हातात मग आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आणि मग सेवा करायची. आपली सकाळची देवपूजा जर झालेली असती, फक्त दिवा आणि अगरबत्ती तो जर चालू नसेल तर तो तुम्ही लावून घ्या, बाकी जास्त काही करायची गरज नाही. तर आता ह्या पोटल्या बांधायच्या कुठं, तर ही जी लाल रंगाची जी पोटली आहे ती पोटली आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, म्हणजे आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या आतल्या बाजूला बांधायची आपल्याला. आतून तुम्ही मग डाव्या कोपऱ्यात बांधा, उजव्या कोपऱ्यात बांधा, तुम्हाला ज्या बाजूला सोयीची वाटेल किंवा जिथं तुम्हाला जागा असेल तर मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या बाजूने आणि वरच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ती बांधायची. आता ही पिवळ्या रंगाची पोटली, आता ही कुठं बांधायची? ही पिवळ्या रंगाची जी पोटली आहे ही तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात बांधू शकता किंवा देवघरात पण ईशान्य कोपऱ्यात तुम्ही ती बांधू शकता. ही पिवळ्या रंगाची जी पोटली ना धनधान्यकारक आहे, त्याच्यामुळं आपल्याला धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. अन्नपूर्णा देवीची आणि लक्ष्मी देवीची आपल्यावर कृपादृष्टी राहते, एवढी प्रभावी सेवा आहे.
सेवा करताना तुम्ही एका एका पोटलीवर सेवा करा किंवा दोन्ही पोटल्या तुम्ही एकाच वेळी घेऊन त्यांची पूजा करू शकता, ते सिद्ध करू शकतात. दोन्ही ज्या पोटल्या आहेत या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच बांधायच्या आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव ह्या दिवशी हे सेवा नाही करता आली, नाही ह्या पोटल्या बांधता आल्या, तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशीसुद्धा ही सेवा करू शकता आणि ह्या पोटल्या तुम्ही तुमच्या घरामध्ये बांधू शकता. आणि वर्षभरात जे आपले महत्त्वाचे सण येतात त्या दिवशी या पोटल्यांना आपण लांबूनच आहे ना धूपदीप ओवाळायचा
आणि लांबूनच हात जोडून नमस्कार करायचा.
अशा प्रकारचे गुढीपाडव्याच्या दिवशीचं ही सेवा मी तुम्हाला सांगितली. या सेवेलाच धनधान्य प्राप्तिकारक सेवा असं म्हणतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर आता लाईक आणि शेअर नक्की करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.